दुसरा एक मी जो ऑब्झर्व केलेली गोष्ट आहे ना, ती म्हणजे की लोक म्हणतात की आता माझी पुढची पिढी काय याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहे, you know मी इथपर्यंतच केलेलं आहे आणि सक्सेशन प्लॅनिंग नाही आहे, त्यामुळे आता मी कशाला एवढा मोठा बिझनेस करू? तर त्यांना असं वाटतं की माझे माझा बिझनेस फक्त माझीच पिढी चालवेल. पण असं नाही आहे. We can plan a good succession planning you know आपण बाहेरचे लोक घेऊ शकतो. तर ह्या सक्सेशन प्लॅनिंगबद्दल आपण काय बोलू शकतो?
बरेच कंपन्या असं करतायत आणि आपण देखील असं करतोय.
हो.
Succession planning is very critical, पण सक्सेशन प्लॅनिंगमध्ये अशा अनेक कंपनीज ज्यांना मी ओळखतो ज्यांनी प्रोफेशनल मॅनेजमेंट ठेवलेलं आहे, म्हणजे वेल्थ सक्सेशन प्लॅनिंगमध्ये इन्क्लूड होते आणि परफॉर्मन्स प्रोफेशनल टीम करते.
हम्म. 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 हम्म.
तर there is a distance between the ownership आणि the professional management.
हम्म. हम्म.
ज्यांचं सक्सेशनमध्ये कॉम्पिटंट सेकंड पिढी येते, they are doing better succession planning for them also, on the ground succession plan.
हम्म. हम्म.
For example, Dhirubhai Ambani Marathi नाही आहेत पण महाराष्ट्रीयन असेल आहेत असं मी म्हणू शकतो.
हो Absolutely.
अंबानी परिवार.
हम्म.
तर धीरुभाई अंबानीने जी प्रगती केली त्याच्यात कितीतरी पटीने त्यांच्या मुलांनी केली.
हम्म. हम्म.
आनंद महिंद्रांनी त्यांच्या वडिलांपेक्षा कितीतरी पटीने जास्ती प्रगती केली.
हम्म.
किर्लोस्कर आता कितीतरी पटीने मोठी प्रगती करतायत. आता जर आपण उद्योजक पाहिले तर सक्सेशन प्लॅनिंगमध्ये लोकांनी ओनरशिप आणि मॅनेजमेंट डिवाइड केली आणि असेही लोक आहेत ज्यांनी आपल्याच परिवारातल्या लोकांना लीडर्स बनवलं, पण they went through a rigorous process of training, global education घेतलं, त्याच्यानंतर त्यांच्याच संस्थेमध्ये लोअर लेवलच्या पोस्टवर कामं देखील केली, त्यांच्या कंपनीच्या एक्सपान्शनसाठी निगडीत राहिले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या कंपनीजना मोठं केलं आणि ते सीईओच्या रोलमध्ये आले, डायरेक्टर्सच्या रोलवर आले किंवा रेव्हेन्यू जनरेशन आणि रेव्हेन्यू ग्रोथची जिम्मेदारी घेऊन त्यांनी त्या कंपनीला मोठे पुढं केलं, मोठं बनवलं.
हम्म. हम्म. हम्म.
कॅमलिन त्याचं एक उदाहरण आहे.
हम्म.
तर असे अनेक उद्योग आहेत आणि उद्योगपती आहेत मराठी लोक जे हे घडवत आहेत.
हम्म.
पण माइंडसेट चेंज करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हो.
पॉझिटिव्ह माइंडसेट करणं, पॉझिटिव्ह माइंडसेट चेंज करणं सुद्धा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे.